मंडळी, लक्ष द्या, आज मी तुम्हाला अशी माहिती देणार आहे जी अजून कुठल्याही न्यूज चॅनलमध्ये स्पष्टपणे सांगितली नाही. लाडकी बहीण योजनाचा पुढचा हप्ता नेमका कधी मिळणार? सरकारकडून पेमेंट प्रोसेस झाली काही नाही? महिलांना पैसे आले आणि काहींना अजून का नाही? आणि सगळ्यात महत्त्वाचं, या महिन्यात खरोखर किती तारखेला तुमच्या खात्यात पंधराशे रुपये बसणार? शेवटपर्यंत माझ्यासोबत राहा, कारण आज मी तुम्हाला नेमकी तारीख आणि अधिकृत प्रक्रिया दोन्ही सांगणार आहेत. लाडकी बहीण योजनेचा पुढचा हप्ता नेमका कधी येणार? सरकारकडून कोणती नवी अपडेट आली आहे? बँकामध्ये मेसेजेस का उशिरा येतात? काही बहिणींना पैसे आले का नाही? त्यामागचं खरं कारण काय? आणि सगळ्यात महत्त्वाचं, पुढचा हप्ता नेमका कधी मिळणार आहे? आजची माहिती शेवटपर्यंत पहा, कारण मी तुम्हाला एकही मुद्दा चुकू देणार नाही. महाराष्ट्रात लाखो महिलांना या योजनेवर अवलंबून आहे. दर महिन्याला मिळणारे पंधराशे रुपये अनेक घरांसाठी मोठा आधार आहे. पण प्रत्येक महिन्याचा एकच प्रश्न विचारला जातो की महिन्याचा हप्ता नेमका कधी येणार? तर चला, आज आपण या व्हिडिओमध्ये अधिकृत तारखा, बँक अपडेट, जिल्ह्यानुसार पेमेंट स्टेटस, केवायसी समस्या आणि पुढील महिन्याच्या अंदाजाबद्दल सविस्तर बोलणार आहोत. मित्रांनो, राज्य सरकारकडून मिळालेल्या ताज्या माहितीनुसार या योजनेचे हप्ते साधारणतः प्रत्येक महिन्याच्या शेवटच्या आठवड्यात पैसे पाठवले जातात. काही वेळा तांत्रिक कारणामुळे बँक सर्व्हर समस्या, आधार bank linking, N P C I mapping. या महिन्यात सरकारने पेमेंट प्रक्रिया जिल्हा बॅचेसमध्ये सुरू केली आहे. मित्रांनो, आता सगळ्यात महत्त्वाचा पुढचा हप्ता राज्य सरकारकडून या तारखेमध्ये पाठवला जाण्याची शक अधिकृत शक्यता आहे. म्हणजे वीस ते पंचवीस तारखेपर्यंत तुमचे पंधराशे रुपये तुमच्या खात्यात जमा होऊ शकतात. शासनाची सध्याची प्रक्रिया अशी आहे की पहिला टप्पा डेटा व्हेरिफिकेशनमध्ये जातो, दुसरा हप्ता बँक खात्याची पडताळणी करण्यात जातो, तिसरा हप्ता जमा करणे, चौथा हप्ता एस एम एस जो तुमच्या मोबाईलमध्ये येतो. यातील कुठेही अडथळा आला तर हप्ता दोन तीन दिवस दिवस पुढे जाऊ शकतो. पण बहुतेक महिलांना वीस ते पंचवीस तारखेपर्यंत पैसे जमा होतील. मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून त्यांना ही माहिती मिळेल. आणि भेटू पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.